जमीन व्यवहार रद्द करण्याचा अर्ज फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळे आता बेचाळीस कोटी रुपये भराच असे आदेश हे दुय्यम निबंधकांनी पार्थ पवार यांना दिले. जमीन व्यवहार रद्द करण्यासाठी पार्थ पवार यांच्याकडनं अर्ज करण्यात आलेला होता, मात्र हा अर्ज फेटाळण्यात आलाय. अमेडिया कंपनीकडनं कॅन्सलेशन डीड कागदपत्र करण्यासाठी दुय्यम निबंधकांकडे हा अर्ज करण्यात आला होता, मात्र दुय्यम निबंधकांकडनं संबंधित अर्ज फेटाळण्यात आलाय. स्टॅम्प ड्युटी पूर्ण भरल्याशिवाय अर्ज स्वीकारता येणार नाही असं म्हणत त्यांनी हा अर्ज फेटाळलाय. त्यामुळे आता पार्थ पवार यांनी पूर्ण म्हणजे बेचाळीस कोटी रुपये स्टॅम्प ड्युटी भरावी असं म्हटलेलं आहे आणि त्यांना ती भरावी लागण्याची ही शक्यता आहे. तिकडे विजय वडेट्टीवारांनी शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा मंत्री प्रताप सरनाईक यांच्यावरती मोठा गौप्यस्फोट केला. मीरा भाईंदरमधील दोनशे कोटींची जमीन तीन कोटींना घेतली असा आरोपच वडेट्टीवारांनी प्रताप सरनाईकांवर केलाय. मंत्र्यांना स्वतःच्या संस्थेच्या नावानं अशी जागा घेता येते का असाही सवाल वडेट्टीवारांनी उपस्थित केलाय.
आज एक माझ्याकडे आलेलं प्रकरण मी उद्या सविस्तर याची माहिती देतो आहे तुम्हाला. मी सर्वे नंबर सकट देतो तुम्हाला माहिती, पुन्हा अ, सगळ्या चॅनलला देतोय, सांगतोय की आपण यामध्ये सुद्धा लक्ष घाला. हे अ, घोटाळ्यांची मालिका प्रचंड मोठ्या प्रमाणात या राज्यामध्ये सुरू झालेली आहे आणि अ, मंत्री सरनाईकने स्वतःच्या एज्युकेशन संस्थेला मीरा भाईंदरमधील प्राईम लँड चार एकर ज्याची किंमत दोनशे कोटी रुपये आहे, मार्केट व्हॅल्यू तीन कोटी रुपयामध्ये घेतली. मंत्र्यांना स्वतःच्या संस्थेच्या नावाने अशी जागा चॅरिटेबल संस्थेच्या नावाने घेता येतं का? आणि हे जर होऊ शकतं तर महाराष्ट्र लुटून खा, आम्ही डोळे बंद करून बसतो.
तर राज्यातले आपण बघतोय महायुतीचे तीन नेते आहेत जे जमीन घोटाळ्यात आहेत. भाजपचे मंत्री मुरलीधर मोहोळ जैन बोर्डिंग जमीन घोटाळ्यातले त्यांच्यावरती प्रचंड आरोप झाले आणि अर्थातच यावरती धंगेकरांनी रान उठवलं होतं. तर भाजपचे मंत्री मुरलीधर मोहोळ यांची तीन हजार कोटींची जमीन त्यांनी केवळ दोनशे तीस कोटींना खरेदी केली असा आरोप करण्यात आला. आरोपानंतर जमीन व्यवहारच रद्द करावा लागला. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा घोटाळा राष्ट्रवादीचे पार्थ अजित पवार यांच्या संदर्भात पुण्यातल्या मुंढवामध्ये हा जमीन घोटाळा झाल्याचा आरोप झाला. तब्बल अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटींना खरेदी केली आणि मुद्रांक शुल्क केवळ पाचशे रुपये भरण्यात आलं. त्या आरोपानंतर जमीन व्यवहार रद्द करण्याच्या हालचाली झाल्या. आणि आता आणखीन एक महत्त्वाची बातमी आणि महत्त्वाचा आरोप समोर येतोय. मीरा भाईंदरमध्ये शैक्षणिक संस्थेसाठी जमीन खरेदी केलेली आहे शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी. दोनशे कोटींची जमीन केवळ तीन कोटीत लाटली अशा स्वरूपाचा आरोप विजय वडेट्टीवार यांनी त्यांच्यावर केलाय आणि सगळी माहिती मी डिटेलमध्ये देतो असे त्यांनी यावेळेला म्हटलंय.